राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ. गुड इव्हनिंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आयुक्त जी श्रीकांत यांची सातारा आयुक्तपदी बदली, कामे पूर्ण करण्याची इच्छा अपुरी, आयुक्तांनी व्यक्त केली भावना. छावा संघटनेकडून सर्वधर्मीय गुणवंताचा सत्कार संपन्न. टाटा मॅजिकवर वाहतूक शाखेची धडक कार्यवाही. हवामान आधारित पीक विमा योजनेचा त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांनी घेतला लाभ. तेरा हजार सातशे चौवेचाळीस बिगर कर्जदार शेतकऱ्यांचा देखील समावेश. जिल्ह्यात चोवीस तासात अकरा मिलीमीटर पावसाची नोंद. दुपारनंतर पावसाची विश्रांती. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी नांदेडमधील आपला नुकताच दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला असताच त्यांच्या सातारा येथील बदलीचे वृत्त आज धडकले आणि त्यांनी लगेचच पत्रकार परिषद घेऊन आपण नांदेडचा निरोप घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. सात लाखांवर लोकसंख्या असलेल्या महापालिकेत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, एम I am, B J P आणि संविधान पार्टीचे नगरसेवक आहेत. त्यांचे आपापसात कधीच सूत जुळत नाही. महापालिकेतील हे राजकारण सांभाळत कारभार हाकणे म्हणजे एक प्रकारची तारेवरची कसरत म्हणावी लागेल. जी श्रीकांत यांनी आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांच्यासमोर अनेक समस्या होत्या. शहरातील गुरुतागद्दी अंतर्गत झालेली कामे निकृष्ट दर्जाची तर होतीच, शिवाय ही कामे दुरुस्त करण्यासाठी पैसे देखील नव्हते. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा पगाराचा प्रश्न तर त्यांना शेवटपर्यंत सोडवता आला नाही. एल बी टी प्रकरणी, त्याचबरोबर बी एस यू पी प्रकरण आणि अत्याधुनिक कत्तलखाना प्रकरण त्यांच्यावर राजकारण्यांची कुरघोडी झाल्याचे देखील दिसून आले. आयुक्तांचे नांदेडसोबत कौटुंबिक संबंध असल्याने त्यांचा नांदेडला यापुढेही राबता राहणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. आज शहरातील कैलासवासी शंकरराव सभागृहामध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वधर्मीय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या हस्ते गुणवंताचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे, जिल्हाध्यक्ष पंजाबराव काळे, माधव ताटे, प्राध्यापक नानवटे सर यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजीत व्यवहारे या विद्यार्थिनीने केलेल्या उत्तम संशोधनाबाबत तिला गौरवण्यात आले. तर शिप्रा उमरेकर हिला अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. शहरामध्ये प्रतिबंधित असलेल्या टाटा मॅजिक या सर्रासपणे येऊन शहरातील वाहतूक विस्कळीत करत असल्याचे काही दिवसांपासून दिसत होते. वाढत जाणारा वाहतुकीचा खोळंबा पाहता आज वाहतूक शाखेने या टाटा मॅजिकवर धडक कार्यवाही करत जवळपास पंधरा टाटा मॅजिक गाड्या ताब्यात घेतल्या. या सर्व गाड्या वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आल्या असून अवैध प्रवासी वाहतूक प्रकरणी त्यांच्यावर दंड लावण्यात येणार असल्याचे वाहतूक पोलिसांनी म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राज्यात बेमोसमी पाऊस, दुष्काळ यासह अनेक नैसर्गिक आपत्तींनी शेतकऱ्यांचे नुकसान होते. अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पीक विमा योजना लागू आहे, परंतु ही योजना हवामान आधारित पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लागू होती. यावर्षी राज्य शासनाने राज्यातील हवामान आधारित शेतकऱ्यांना देखील सदरील योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजना लागू केली आहे. प्रायोगिक तत्वावर सुरू असलेल्या या योजनेत राज्यातील ठाणे, रायगड, जळगाव, अहमदनगर, सातारा, सांगली, लातूर, नांदेड आदी जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानुसार नांदेड जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांनी लाभ घेतला असून त्यात कर्जदार शेतकऱ्यांची संख्या एकोणतीस हजार सातशे त्र्याऐंशी आहे, तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांची संख्या तेरा हजार सातशे चौवेचाळीस आहे. त्यानुसार आतापर्यंत चार लक्ष अठ्ठ्याण्णव हजार रुपये विम्याची रक्कम भरणा करण्यात आलेली आहे. त्यात कर्जदार शेतकऱ्यांकडून तीन लक्ष त्रेचाळीस हजार रुपये तर बिगर कर्जदार शेतकऱ्यांकडून एक लक्ष पंचावन्न हजार रुपयांचा भरणा आहे. अनेक दिवसानंतर जिल्ह्यात कोसळलेल्या पावसाने पहिल्यांदा सर्वदूर हजेरी लावली असून मागील चोवीस तासात सुमारे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात पहिल्यांदा चोवीस तासात अकरा मिलीमीटर पाऊस झाला. रात्रीपासून पावसाने रिमझिम स्वरूपात बरसण्यास सुरुवात केली होती. सकाळी देखील याच स्वरूपाचा पाऊस बरसत होता. दुपारनंतर मात्र पावसाने विश्रांती घेतली. आज दिवसभर सूर्याचे दर्शन झाले नाही, केवळ ढगाळ वातावरण राहिले. तापमानाचा पारा कमाल अंश डिग्री सेल्सिअस एकोणतीस वर नोंदवला गेला, तर किमान तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअसची नोंद झाली. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. टिळक जयंती निमित्त महापालिकेतर्फे लोकमान्य टिळकांना अभिवादन. उमेदवारीसाठी मनसेचे दोन नेते मुंबईत तळ ठोकून. आठ दिवसानंतरही नगरपालिका कर्मचाऱ्यांचा संप सुरूच. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आयुक्त जी श्रीकांत यांची सातारा आयुक्तपदी बदली, कामे पूर्ण करण्याची इच्छा अपुरी, आयुक्तांनी व्यक्त केली भावना. छावा संघटनेकडून सर्वधर्मीय गुणवंताचा सत्कार संपन्न. टाटा मॅजिकवर वाहतूक शाखेची धडक कार्यवाही. हवामान आधारित पीक विमा योजनेचा त्रेचाळीस हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांनी घेतला लाभ. तेरा हजार सातशे चौवेचाळीस बिगर कर्जदार शेतकऱ्यांचा देखील समावेश. जिल्ह्यात चोवीस तासात अकरा मिलीमीटर पावसाची नोंद. दुपारनंतर पावसाची विश्रांती. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.